शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries Chakan Pune यांनी बनवलेली 2 wheeler motorcycle bike trolley, जिला reverse forward hydraulic dumping system अशी फीचर्स याच्यामध्ये आपण दिलेले आहेत. तर कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही नव्या जुन्या 2 व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवू शकताय. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि जर तुमच्या कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही मॉडेलला जर तुम्हाला ही गाडी बनवायची असेल ट्रॉली तर तुम्ही बनवू शकता. तर प्लॅटिना असेल किंवा SS गाडी असेल, HF deluxe असेल, पल्सर असेल, डिस्कवर असेल, तसेच बुलेट असेल, पॅशन प्लस, स्प्लेंडर प्रो, सर्वच गाड्यांना आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. तर शेतकरी बांधवांना शेतातून चारा वगैरे घरी आणायचा असेल, दूध डेअरीला घालायचं असेल, तसेच बागेतला माल बाहेर काढायचा असेल, पालेभाज्या उत्पादक शेतकऱ्यांना आपला माल घरी आणायचा असेल, मार्केटला घेऊन जायचं असेल, दूध उत्पादक शेतकरी बांधवांना चारा गोट्यावरती आणायचा असेल किंवा दूध डेअरीला घालायचं असेल, खुराक घरी आणायचं असेल, खतं बी बियाणं शेतात न्यायचे असतील, मजूर शेतात न्यायचे असतील, आणायचे असतील, सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीच्या कामासाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर त्या ठिकाणी करू शकता. तर साधारणतः 100 सीसीच्या वरती कुठलीही नवीन जुनी 2 व्हीलर मोटरसायकल बाईक असेल तर 1 टनापर्यंत लोड घेते. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर या बाईकला आपण पाठीमागं पाट्या जोडलेल्या आहेत. पाट्या असल्यामुळं तुम्हाला लोड बॅलन्सिंग आणि सस्पेन्शन वगैरे एकदम चांगलं राहतंय. तसेच समोर पण डबल शॉक अब्सर आहेत. समोर डबल शॉक अब्सर असल्यामुळं पुढच्या चाकावर पण लोड आहे. ज्यावेळेस तुम्ही गाडी फुल लोड करता त्यावेळेस चढाणं वगैरे पूर्ण उचलण्याचा धोका नाही आहे. अतिशय टेक्निकली बॅलन्स करून आपण ही गाडी बनवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला दोन्ही बाजूला गाडी अल्टीपल्टी होत नाही आहे, तसेच पूर्ण उचलत पण नाही आहे. तर शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तर आपला जर नंबर आहे 9699100225, या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची पूर्ण माहिती व्हॉट्सअपला तुम्हाला मिळणार आहे, 9699100225. तर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी शेतकरी बांधव ही ट्रॉली पाहण्यासाठी येत असतात. तर तुम्ही या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष भेट देऊन या ट्रॉलीचा लाईव्ह डेमो वगैरे स्वतः तुम्ही चालवून पाहू शकता. तर खाली आपण पाट्या जोडलेत, तर पाट्या आहेत, तसेच चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट आपण टाकल्यामुळं ह्याला पॉवरफुल भेटते, चढाला वगैरे लोड वगैरे पूर्णपणे ट्रॉली घेते. तर साधारणतः 100 सीसीच्या वरती कुठलीही नवीन जुनी 2 व्हीलर मोटरसायकल बाईक असेल तर साधारणतः 1 टनापर्यंत लोड घेऊन चालते.
5 बाय 4 फुटाची याची साईज आहे. रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. दोन्ही चाकांना ब्रेक सिस्टीम असल्यामुळं चढणं आणि उतारानं तुम्ही गाडी अगदी सहजरित्या कंट्रोल त्या ठिकाणी करू शकता. ब्रेक असल्यामुळे अडचण नाही आणि रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्समुळे वळवण्यासाठी सोपी आहे. तसेच त्याला डिफरन्शियल गिअरबॉक्स पण आपण या ठिकाणी खाली दिलेला आहे. डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, पाटे जोडलेले आहेत. तर फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत आहे, चेसी वगैरे आहे. पाठीमागचं फळकं तुम्हाला ओपन करता येत आहे. तर तुमच्या गरजेनुसार पाहिजे तसं डिझाईन तुम्हाला या ट्रॉलीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बनवून मिळते. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. नाही याला पलटी व्हायचा काय धोका नाही मामा, तुम्ही बिंदास सोडायचं पाय, म्हणजे खाली पाय टाकवायची काय गरज नाही. 3 चाकावर पूर्ण बॅलन्स आहे ते.
किती लोड, 1.5-2 टन पाहिजे एवढं.
हा लोड काय तुम्ही टाकू शकता, लोडला काय अडचण नाहीये. जेवढी गाडीची ताकद जास्त आहे तेवढं तुमचा लोड जास्त घेते ते.
आपण इकडे बनवतो हे.
हा हा इथंच बनवतो सगळं. गाडी आणून द्यायची, गाडी आणून दिल्या बाकी सगळ्या गोष्टी आपण बनवून देतो.
मोटरसायकल आणून
हा फक्त गाडी आणून द्यायची. हा काय म्हणले?
मारलं ट्रॅक्टर,
बरं आहे आपला या नंबरला हाय करा, तुम्हाला सर्व अवजारांची किमती, रेट, डेमो, व्हिडिओ सगळी माहिती होऊन जाते सगळी.
त्या नंबर हाय करू ना.
हा हे नंबर आहे आपला 9699100225. कुठलं गाव तुमचं?
अकोले.
अकोले, ओके, नगर जिल्हा. हे कसं सगळ्याच कामांसाठी तुम्ही ट्रॉली वापरू शकता, म्हणजे चारा आणायला न्यायला म्हणा.
हा, खताला अशी छोटी छोटी अवजारे याला घ्यायला लागली.
हा हा
या अवजारे तर टाकलं चालेल ना.
हा अवजार न्यायला वगैरे. आता हे खेडेगावात काय होतंय, ओला कचरा सुका कचरा ग्रामपंचायत पण वापरते, किंवा ज्याचा बिस्लरीचा आहे, गॅस सिलेंडर सप्लाय करतंय, सगळ्याच कामांसाठी तुम्ही त्याला वापरू शकताय. खतं न्यायचं असेल किंवा बियाणे न्यायचं असतील, मजूर वगैरे न्यायचं आणायचं, किंवा डेअरीवाल्यांना दुधावाल्यांना चांगलं राहतं एकदम. सगळ्या काम प्रत्येक वेळेस काय होतंय, ट्रॅक्टर नेणं शक्य होत नाही किंवा बैलगाडी आता बऱ्याच जणांकडे राहील नाही. दोन्ही गोष्टीला ऑप्शन आहे तुम्हाला त्या म्हणजे ऑप्शनला चांगलं चालतंय.
तर आपली स्प्लेंडर कुठे? स्प्लेंडर आहे ना, स्प्लेंडर पण स्प्लेंडर जास्त ताकद आहे आणि बुलेटला जास्त.
नाही कुठल्या गाडीला बनवत तसं काय नाही. हा जुन्या जेवढ्या गाड्या आहेत का नाही, स्प्लेंडर असू द्या किंवा पॅशन जुनं आपलं प्रोचं मॉडेल प्लस, तर त्या मजबूत गाड्या जुन्या सगळ्या आहेत त्या. आताच्या गाडीचं तेवढं हेवी येत नाही जुन्यांसारखं. जुन्या गाडीचं लोखंड पण मजबूत आहे, बॉडी एकदम हेवी आहे.
बुलेट आणि डिझेलवर चालली पाहिजे होती.
नाही मग तुम्ही गाडी द्या की बुलेटवाली गाडी द्या, पेट्रोल म्हणजे कुठली बी गाडी द्या, आम्ही त्या गाडीला बनवून देतो डायरेक्ट. असं काय म्हणजे
बुलेट डिझेलवर चालू.
तुम्ही जी गाडी द्याल त्या गाडीला बनवतो आपण.
चालून बघा, चालून बघा. त्याचं असं बघण्यापेक्षा स्वतः चालवलं चांगलं लक्षात येतं. आणि ह्याला काय बिंदास बसायचं, ह्याला पाय टेकवायची गरज नाही, तुम्ही काय पडत नाहीत कसं गेलं तरी. पूर्ण बॅलन्स आहे एकदम टेक्निकल. म्हणजे चढायला जरी तुम्ही फुल लोड भरून चालवली तरी पूर्ण उचलत नाही काय नाही, म्हणजे बॅलन्सिंग प्रॉपर आहे. डबल शॉक सर पुढे लावलेत म्हणजे सस्पेन्शन साठीच, पाठीमागे पण पाट आहेत त्याला.
घरगुती
हा, रिव्हर्स फॉरवर्ड असल्यामुळे वळवायला सोपं आहे. डिफरन्शियल गिअरबॉक्स पण आहे त्याला. आणि चेन नाही, डायरेक्ट शाफ्ट आहे. शाफ्टमुळे काय लोड वगैरे फुल घेते ते. गाडीला तुम्हाला रिपेअरिंग जेवढं करायचं, सर्व्हिसिंग करायची पुढे सगळं सर्व्हिसिंग तुम्ही करायची. पाठीमागे काय मेंटेनन्स आहे, फक्त इंजिनची ऑइल बदली करायची, कुठल्या रिव्हर्स फॉरवर्डचं गिअरचं आणि ह्याचं गिअर बॉक्स जो आहे डिफरन्शियल त्याच्यामधलं ऑइल बदली करायची. तेवढ्या दोनच गोष्टी तुम्हाला मेंटेनन्स मध्ये. जर हायड्रोलिकचं मॉडेल बनवतं, हायड्रोलिक ऑइल 68 नंबर तेवढं ऍड करावं लागतं. दुसरं काय मेजर मेंटेनन्स याला काहीच नाही, बिंदास कशी पण रपटप तुम्ही ओढू शकता याला. दुसरं असं major maintenance point of view तेवढं काही जास्त नाहीये.
त्याची गिअर शिफ्ट पुढे करते.
गिअरलाही काही आता हे आपण रिव्हर्स फॉरवर्डचा वरचा गिअर रिव्हर्स फॉरवर्डचा आहे शेवाला. आणि तुम्हाला जेवढ्या स्पीडने पळवायचं तेवढं तुमचं रेग्युलर गिअर आहे तसंच आहे सगळं. म्हणजे चार जेवढं गिअर असतात पाहिजे त्या स्पीडने तुम्ही पळवू शकता त्याला. आणि रिव्हर्स घ्यायचं असलं तर रिव्हर्स गिअर टाकायचं, नाही तर फॉरवर्डला फॉरवर्ड चालतंय. आता हे आपण हायड्रोलिकचं मॉडेल आहे म्हणून हे हायड्रोलिक लिव्हर वगैरे, हायड्रोलिकचं नसेल तर मग डायरेक्ट प्लेन येतं डायरेक्ट.
इकडची काशी
तर या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. 9699100225, 9699100225. Indian Agro Industries, Chakan, Pune. Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली कंपनी. तर या ठिकाणी भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. कोणत्याही कंपनीची कोणतीही तुमची नवी जुनी 2 व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, ती या ठिकाणी घेऊन या व लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. कारण या ठिकाणी या बाईक ट्रॉली असेल किंवा बाकीचे काय आपले आधुनिक कृषी यंत्र असतील त्याचा लाईव्ह डेमो डायरेक्ट शेतकऱ्यांना चालवायला दिला जातो, त्याच्यामुळं शंका राहत नाहीये. तर फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत आहे, मेंटेनन्स वगैरे तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा या गाडीला तुम्हाला होत नाहीये. पाठीमागचं फाळकं वगैरे तुम्हाला ओपन करता येते. तुमची जशी बॉडी असेल किंवा तुमची जशी काही रिक्वायरमेंट असेल त्याच्यानुसार आपण त्या ठिकाणी गाडी बनवून देतोय. तर तुम्हाला वरनं पूर्ण छत वगैरे जरी बुजायचं असेल तरी पण तुम्ही तसं पण डिझाईन बनवून घेऊ शकता. वरनं छत पाहिजे असेल किंवा पूर्ण गाडीला वरून आपण तुम्हाला व्यवसायासाठी गाडी पाहिजे असेल, वडापाव स्टॉल, चायनीज स्टॉल, आईस्क्रीमचा गाडा असेल किंवा फ्रूट स्टॉल, ज्यूस सेंटर याच्यासाठी जरी तुम्हाला गाडी बनवायची असेल तरी आपण क्लोज वर्ण छत असली गाडी पण याला बनवून देतोय. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी. आणि घरबसल्या व्हॉट्सअपवर याची पूर्ण माहिती मिळवण्यासाठी आमचा जो नंबर आहे 9699100225, त्या नंबरला तुम्ही संपर्क साधून पूर्ण माहिती व्हॉट्सअपवर मिळवू शकता. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.